नमस्कार मित्रांनो, सोजन कतरनो यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी आपल्या इथे आज नवीन व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. तर मंडळी आलो आहे कोकरे गावामध्ये आणि कोकरे गावातले जे नागरणी स्पर्धा मैदान आहे ते आज पाहण्यासाठी आलेलं आहे. तर मंडळी त्याच्या अगोदर आपल्याला कुठून यायचं आहे ते आपल्याला पाहिजे. तर मंडळी आपल्यामध्ये जर एक तारखेचं जर मैदानासाठी जर येत असाल कोकरे गावामध्ये तर मित्रांनो मैदानाचं डेट तर भारीच आहे एक तारीख. तर त्याच्यासाठी मित्रांनो आपण आलो आहे आज कोकरे गावामध्ये. जर त्या मैदानाला जर उपस्थिती करायची असेल तर मित्रांनो जर गोवा हवेवरतून जर नायशी फाट्याला जर आज झालात तर एक किलोमीटरवरती आपल्याला ही शाळा भेटेल यांची. तर शाळेच्या इथे मित्रांनो समोरच्या साईडला या साईडला मित्रांनो गेट आहे, तर गेटच्या इथून आतमध्ये जायचं आहे. तर मंडळी जर तुम्ही को परत कासे वगैरे या साईडने जर आलात किंवा पुरे वगैरे या साईडने आलात किंवा शिरंबे या साईडने जर आलात तर मंडळी ह्या साईडला जर तुम्ही आलात तर नायशी फाटा गोवावे या साईडला बाहेर यायचं, ह्या ह्या रोडला यायचं मित्रांनो. आणि समोरच्या साईडला हे विद्यालय पाहायला भेटते कोकरे गावातील. त्या शाळेच्या इथे मित्रांनो समोरच्या साईडला तो गेट आहे आणि त्या गेटमधून आपल्याला आत जायचं आहे. तर मंडळी ते आपण मैदान पाहण्यासाठी चाललेलं आहे. तर पाहू. नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे कोकरे गावामध्ये आणि जी ओपनमध्ये लागलेली नागरणी स्पर्धा आहे तर मित्रांनो ह्यांचं मंडळ पाहू शकता. तर देवा डेकोरेटर यांच्यातर्फे लागलेली ही नागरणी स्पर्धा आहे. तर मित्रांनो सर्वांनी सहभागी घ्या, कारण मित्रांनो ही नागरणी स्पर्धा सर्व शेतकरी बांधवांसाठी आणि जे कोकणातले जे बैलप्रेमी आहेत त्यांच्यासाठी ही स्पर्धा आपल्या आयोजित केलेली आहे. तर मंडळी आपल्या साईडला हे पाहायला भेटतं. तर मित्रांनो हा देवा देवा डेकोरेटर यांच्यातर्फे लागलेले ह सहकार्य मित्रांनो आपल्या सर्व नागरणी स्पर्धेचं जे पहिला प्रयोग केलेला आहे ते आपले सुनील मांडवकर यांच्याकडून आपल्याला पण थोडीशी माहिती भेटणार आहे. तर मित्रांनो पाहू पुढे. तर बोल.
नमस्कार, माझं नाव सुनील कृष्णा मांडवकर. आम्ही फर्स्ट टाईम कोकऱ्यामध्येच नागरणी स्पर्धेचं आयोजन केलं आहे.
ओके.
माझ्या गावातील तसेच वाडीतील माझ्या सगळ्यांनी खूप मेहनत करून हे सगळं मैदान बनवलं आहे.
ओके.
आणि सगळ्या नांगरणी प्रेमींनी आणि शेतीवाल्यांनी सगळ्यांनी आव आवर्जून यावं आणि आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं.
ओके.
खूप माझ्या वाडीतील किंवा गावातील मुलांनी खूप ह्या माझ्यासाठी खूप मजा खूप मेहनत करून आम्ही हे तयार केलेलं एक सुंदर मैदान आहे.
टच कर दे.
त्या मैदानाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
तर मंडळी आपण जर कोकरे गावामध्ये आले तर मित्रांनो पहिलाच प्रयोग आहे आणि कोकरे गावातील ही भव्य दिव्य आपली आपल्याला ओपनमध्ये लागलेली नागरणी स्पर्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे.
आणि
तर मंडळी त्याच्यासाठी जे बक्षिसाचं स्वरूप आहे तर मित्रांनो गावठी गटासाठी पण एकदम भारीच आहे आणि घाटी गटासाठी पण भारीच आहे. तर मित्रांनो इथलं नियोजन असणार आहे आणि कोणावरती जेवढे शेतकरी बांधव किंवा जर असं बोललं बैलगाडा प्रेमी किंवा बैलगाडा मालक चालक यांच्यावरती अन्याय होणार नाहीत, कारण मित्रांनो हे नियोजन आपली कमिटी करणार आहे. तसेच मित्रांनो आपले जे बोललं झालं गेलं तर कोकणातील हे सहकार्य आहे किंवा आपल्या इथे कोकणामध्ये नागरणी स्पर्धा खूप जोराने आपल्या इथे पाहायला भेटत आहे. पण मित्रांनो प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या गावात नागरणी स्पर्धा होते किंवा आपले मुंबईतले चाकरमने आहेत त्यांच्यापर्यंत हे आपले कोकरे गावातले ही व्हिडिओ आहेत किंवा हे गावातले व्हिडिओ आहेत तर तिथपर्यंत जावं. तर मित्रांनो आज आपल्या कोकरे गावामध्ये ही नागरणी स्पर्धा आहे ती आपल्याला पाहायला भेटणार आहेत. तर मंडळी पाहू पुढे. हे मालक आहेत. जर असं बोललं तर देवा डेकोरेटरतर्फे लागलेली भव्य दिव्य ओपन नागरणी स्पर्धा तेच मैदानात पाहण्यासाठी आपण आलोय कोकरे गावामध्ये आणि त्याच मैदानाचं नियोजन तर मित्रांनो तुम्ही पाहिलंच आहे. तर मित्रांनो जे मैदान असणार आहे ना तर आपण कोकणामध्ये जे मैदान पाहिलेले आहेत तर मित्रांनो काही ठिकाणी रेलिंगची मैदानं पाहिलेली आहेत तर मित्रांनो काही ठिकाणी झेंड्याचं. तर मित्रांनो पहिलाच प्रयोग आहे आणि पहिल्या प्रयोगावरती मित्रांनो आपल्याला पाहायला भेटते तर मैदानं झेंड्याची. पण मित्रांनो आज कोकरे गावातील हे देवा डेकोरेटरतर्फे लागलेलं मैदान आहे. तर मित्रांनो ते रेलिंगचं आहे, ते रेलिंगच्या मैदानाची पण आपल्याला थोडीशी माहिती घेणार आहेत तर आपल्याला दादा सांगणार आहेत. बोल.
नमस्कार. बघा, आम्ही कोकऱ्यातून पहिलंच मैदान केलं आहे रेलिंगचं आणि आम्ही यूट्यूबवाल्यासाठी पण आम्ही सेपरेट केलं आहे वरती लाईव्ह त्यांना दाखवण्यासाठी. आणि मैदानामध्ये कुठलाही त्रास होणार नाही. त्याचे बैलांचे वगैरे काही नाटा वगैरे पडला तर त्याची जिम्मेदारी आम्ही आमचं मंडळ घेईल.
ओके.
त्याच्यामुळे हे करत त्रास घेऊ नये.
तर मंडळी जर काही मैदानामध्ये आपल्याला पाहायला भेटत तर मैदानामध्ये खड्डे वगैरे असतात तर त्यांचं नियोजन पण ते करणार आहेत. जर मित्रांनो खड्डा असेल ना तिथे मित्रांनो लगेच ते चारा टाकून लेवल करणार आहेत आणि बैलगाडीने पण थोडीशी काळजी घ्यायला लागेल ते पण प्रयत्न करणार आहेत.
बरोबर.
पण तुम्ही पण जेव्हा पळवणार तेव्हा तो खड्डा चुकून प्रयत्न करा पळवायचा, तेवढं पण सहकार्य करा. कारण मित्रांनो पहिलाच प्रयोग आहे मंडळाचा आणि त्याच्यासाठी दादा आपले समालोचकसाठी कसं काय केलेलं आहे?
समालोचनासाठी आम्ही एक सुंदरसा स्टेज केलेला आहे.
ओके, तिकडे स्टेज दाखव ना दादा.
एक
हा, तिकडे समोर दाखवा.
तर ह्या
बा
अलगच आहे आणि पाहुण्यांसाठी अलग आहे.
साईडला मित्रांनो स्टेज आहे. ओके, तर इकडे इकडे तुम्ही एकटे येते चालेल, इथेच थांबा.
पण बारा बारा बाय चोवीसचा एक स्टेज केला आम्ही.
ओके
प्रमुख पाहुण्यांसाठी थोडासा वेगळा केला आहे आणि अँकरवाल्यांसाठी आठ बाय आठचा एक वेगळा केलेला आहे.
ओके,
बाकी प्रमुख पाहुण्यांसाठी बसायची वगैरे सोय केली आहे.
एक मिनिट. तर मंडळी जर आपण तो स्टेज पाहतोय ना तर जे पाहुणी मंडळी येणार आहेत त्यांना एका साईडला बसण्यासाठी आहेत आणि जे समालोचक वगैरे आहेत तर त्यांच्यासाठी थोडंसं दीड फुटाचं बाकं लावून आहे ना त्याला उंचावरती केलेलं आहे. कारण मित्रांनो समालोचक जे असतात ते आपल्याला जे कॉमेडी करतो किंवा ते बैलांना दिसण्यासाठी किंवा जो जॅकी आहे त्याला दिसण्यासाठी ते समालोचकांना थोडंसं उंचावरती केलेलं आहे. तसेच मित्रांनो ह्या साईडला जर बघायला गेलात तिकडे दाखव ना दादा, तर ते आपल्याला तिकडे पाहायला भेटतंय. तर ह्याच मंडळीने युट्यूबर लोकांसाठी वरती उंचावरती केलेले आहेत. कारण मित्रांनो इकडे दाखवतो, कारण मंडळी युट्यूबर लोक पण व्हिडिओ करण्याची मेहनत खूप करत असतात. कॉल्स लागले, कट कर ना तेवढे, झाले झाले. तर मंडळी आपल्या कोकणामध्ये युट्यूबर लोक खूप असतात आणि नागरणी स्पर्धेचं जे व्हिडिओ असतात ते खूप आपल्या कोकणामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये खूप व्हायरल होतात. त्यांच्यासाठी ते व्हिडिओ बनवण्यासाठी मित्रांनो त्या साईडला उंचावरती केलेलं आहे. दाखव तिकडे, ते उंचावरती केलेलं आहे.
तिकडे दाखव.
बाक म्हणजे असं बोललं तर उंचावरतून जे व्हिडिओ शूट करतील त्यांच्या व्हिडिओ खूपच छान येणार आहेत. आणि सर्व यूट्यूबर लोकांनी नक्कीच सहभाग घ्या व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मित्रांनो आम्ही पण आलेलोच आहे कोकरे गावामध्ये आणि आम्ही पण व्हिडिओ शूट करणारच आहोत. पण सर्व यूट्यूबर लोक आणि हे शेतकरी बांधव यांनी नक्कीच सहभाग घ्या. तर पाहू पुढे मैदान. जर रेलिंगचं मैदान असलं तर ह्या साईडने सोडलं तर तिकडे परत क्रॉस होऊन इकडे यायला खूप वेळ लागायचा बैल अटकवायला. तर मंडळी जे बैल मालक आहेत ह्या साईडने मित्रांनो बैल सोडले जाणार आहेत. उजव्या साईडने ज्या साईडला साऊंड आहे त्या साईडने बैल सोडले जाणार आहेत इकडे खाल्ल्या साईडने. आणि जर इकडनंच मित्रांनो लगेच बैल अटकवण्यासाठी त्या साईडला खुल्ला आहे. तर मित्रांनो बैल मालकांसाठी चांगलंच नियोजन केलेलं आहे. आणि आपल्या कोकणामध्ये ही पहिलीच भव्य दिव्य ओपन नांगरणी स्पर्धा आहे ती आज कोकरे गावामध्ये पाहायला भेटते. तर मंडळी आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल ना तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो बाय बाय, टाटा. शोधतोय आता नवीन व्हिडिओच्या नवीन वाटा.